आजची रेसिपी असणार आहे मस्तपैकी चटकदार अशी चवळीची रस्सा भाजी. तर आज कढईमध्ये तेल घातलं, जिरे घातले, मोहरी घातली, ते छान तडतडले की स्वच्छ धुतलेली निवडलेली चवळीची शेंग घातली आणि मस्तपैकी तेलामध्ये टाकून त्याला आलटीपलटी आलटीपलटी करू लागले. कारण की तेलामध्ये छान अशी परतली ना तर त्याच्यामध्ये थोडासा जो स्मेल असतो चवळीचा, बऱ्यापैकी लोकांना चवळी याच कारणामुळे आवडत नाही, कारण की त्याच्यामध्ये थोडासा असा उग्र असा वास असतो. परंतु चवळी शरीरासाठी खायला पण खूप चांगली असते आणि टेस्टी लागते जर तुम्ही छान बनवली तर. छान तेलात आलटीपलटी झाले की मसाले टाकून घ्यायचे, मग हळद टाकले, लाल तिखट टाकलेलं आहे, त्यानंतर काळा मसाला घालायचा. त्यानंतर तुम्ही इथं जिरा पावडर आणि धनिया पावडर घालू शकता. मी इथं जिरा पावडर घातलं, त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आणि आलटीपलटी आलटीपलटी करायला लागले. तर बघू शकता छान आलटीपलटी आलटीपलटी झालं की आपल्याला काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. पण तेलामध्ये मसाले छान असे तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले मसाले कच्चे राहिले तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. पण असं बघू शकता तेल सुटलेलं आहे, छान मसाले तेलामध्ये परतून निघालेले आहेत. तर आता पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तर इथं लागणार आहे आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याची पावडर, म्हणजे शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे दोन चमचे आणि पुन्हा मग तेलामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करायचं. याला पण छान असं तेल सुटेपर्यंत मिक्स झालं की लगेच आपल्याला याच्यामध्ये दीड ग्लास जे गरम पाणी आहे ना तर ते घालायचे. खूप गरम पण नसलं तरी चालेल, नॉर्मल पाणी घातलं तरी पण चालेल, पण गरम पाणी घातलं तर भाजी गार गार लागत नाही. पाणी घातल्यानंतर मस्त भाजीला मिक्स करून घ्यायचं, थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे भाजीला छान उकळी सुटते आणि बाजूला तेल सुटायला लागतं. तर तेल सुटायला लागलं की भाजीची जी आहे ना तर गॅसची फ्लेम कमी करायची आणि भाजी जी आहे ना ती मंद गॅसवर शिजवून द्यायची. भाजी छान शिजत आली की अशा प्रकारे तरी म्हणजे तेल सुटायला लागतं भाजीला. तर बघू शकता अशा प्रकारे ही चवळीची भाजीची रेसिपी आहे ना तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. बऱ्यापैकी आपली भाजी जी आहे ना तर ती शिजत आलेली आहे. तर आता अशा प्रकारची ही चवळीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा टिफिनला, मेससाठी किंवा लहान मुलांना भाजी भातसाठी पण बनवू शकता. तर अशा प्रकारची ही चवळीची भाजी बनवली होती. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.